बुलढाणा जिल्ह्यातील कामगारांच्या अडचणी आता सुटणार यासाठी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील तीनही तालुका ठिकाणी सुविधा केंद्रांचा शुभारंभ सव्वीस जुलै रोजी करण्यात आलाय कामगारांच्या नोंदणी व इतर लाभासाठी येणाऱ्या शुल्क त्रुटीसाठी कामगारांना काम सोडून बुलढाणा जावे लागत होते त्यात वेळ आणि पैसा खर्च होत होता ही बाब हेरून माजी कामगार मंत्री तथा मतदार संघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी पुढाकार घेऊन महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई द्वारे संचालित तालुका बांधकाम कामगार सुविधा केंद्र चडगाव जामोद संग्रामपूर शेगाव या तीन तालुक्याच्या ठिकाणी सुरू केले आहे या तिन्ही सुविधा केंद्राचे उद्घाटन केंद्रीय आरोग्य मंत्री खासदार प्रतापराव जाधव हो। व माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते नियोजित होते परंतु शेगाव तालुक्यातील बालकांच्या हत्येची घटना पाहता दोन्ही नेते या सोहळ्याला उपस्थित राहिले नाही तर कामगारांच्या सुविधेचा विषय पाहता स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या हस्ते तिन्ही ठिकाणी सुविधा केंद्राचा शुभारंभ कामगारांच्या व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये करण्यात यावेळी जळगाव जामोद येथे बुलढाणा कामगार कल्याण मंडळ अधिकारी राठोड ता तालुका अधिकारी वनारे भाजपा जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर किशोर केला माजी नगरसेवक निलेश शर्मा भाजपा युवा तालुका अध्यक्ष परीक्षेत ठाकरे तालुका अध्यक्ष प्रकाश वाघ गजानन सरोदे माजी जिल्हा परिषद सदस्य बंडू पाटील राजीव गांधी देवीदास खोपी बाळू पाटील उमेश येऊल शाकीर खान जमीर टेलर गोटेजा सर कैलास पाटील सुनीता म्हसाण माधुरी राणे लताबाई तायडे आदींची उपस्थिती होती एमसीएन न्यूज मराठी करिता दिलीप पिंगळे चळगाव